तो पाय शेंडे.
सचिन.
सचिन नाग आहे बरं का, नाग आहे,
काय
धामण नाग. हो काठी नाही करा ना,
नाही आहे ना,
नाही हो.
लय लांबून लय लांबून वाटलं.
धामण आहे शंभर टक्के.
हळू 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 हळू,
खा हळू हळू. सचिन इकडे उडी माराल बरं का ती,
हां
इकडं वा इकडं
थोडं टच करा, करा थोडं टच, हां थोडं करा,
आली खाली, करा टच खाली,
करा टच.
परत माघारी वळा, गेली वर.
लांबून तसं वाटलं मला ते.
अरे मी फोन नाही आणला रे, नाही तर माझ्या फोन मध्ये लय फोटो निघाले असते.
इथे आलोय आपण किसन घुगे यांच्या वस्तीवरती आलोय आणि थोड्या वेळापूर्वी आपल्याला कॉल आला होता की आंब्याच्या झाडावरती नाग आहे, परंतु बघितल्यानंतर
हा
आणि रंग जर पाहिला तुम्ही तर बऱ्यापैकी काळा आहे
अरे काय नाही करीत.
पुढे टोचेल ना तोंडाला.
आणि तोंडाकडे इथे पाहिलंय तर मुंगुसीच्या मागे लागलं होतं आणि मुंगसाने तिला थोडंसं तोंडाकडे जखमी केलेलं आहे. याला आपण घेतोय सुरक्षित ताब्यात, नंतर याच्यामध्ये. हा समोर तुम्हाला दिसते इथे की धामण पाच रंगांमध्ये सापडतात. धामण पिवळा आहे, हिरवा आहे, काळा आहे, तपकिरी आहे आणि लाल पण असतात. आणि समोर तुम्हाला दिसतंय की धामणच्या अंगावर विशेष प्रकारच्या खुणा असतात, परंतु याचा रंग मात्र थोडासा गर्द तपकिरी आहे. आणि पुन्हा सांगतोय, हा पूर्णपणे बिनविषारी जातीमधला साप आहे. उंदीर याला जास्त आवडतात आणि उंदीर जास्त खात असल्यामुळे याला Rat snake असं म्हणतात.
कोबऱ्यावानीच वाटलं अजून लांबून.
आणि समोर तुम्हाला दिसतंय ते की मुंगूस याचे शिकार करण्यासाठी आला होता, म्हणून तोंडावरती
शिरपे
शेंड्याला होते डायरेक्ट वा.
थोडी जखम झालेली, परंतु नैसर्गिकरित्या ती जखम बरी होऊन जाईल.
बरं ते आलो पाहिलं ते कोबऱ्यावानी वाटलं लांबून.
आणि धामांच्या समोर जर गेलं तर ते अंग फुगवते आणि अंग फुगवून आपण नाग एक एक असं दाखवतो.
कोबऱ्याचं असं
आणि बऱ्याच वेळेस कदाचित न कळल्यामुळे धामाला देखील नाग समजून बरेच लोक फसतात.
पट्ट्यामुळं ते वरचे सफेद पट्टे ना याच्यामुळे तसं वाटत.
समोर तुम्हाला दिसते इथे आणि ताब्यात घेताना अशा प्रकारची गाठ मारतात, याला स्काउट not म्हणतात.
त्याच्यामुळे ते हे झालं गडबड.
अशी गाठ जर पक्की गेली आणि आपण ओढण्याचा प्रयत्न जर केला तर आणखी पक्की करते, म्हणून असं गाठ मारल्यानंतर ओढताण करून त्याला सोडायचा प्रयत्न मात्र करायचा नाही आहे.
पिवळ्या लय शेंड्याला होतं ते.
अतिशय पर्यावरणामधला हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे आणि साप जर पर्यायाने जर कमी झाली त्यांची संख्या तर त्याचा वाईट परिणाम आपल्यावरतीच होईल, माणसांवरती. म्हणून कोणत्याही सापाची हत्या होईल असं कृत्य कधी करायचं नाही.
हे मी किसन घुगे, किसन दामू घुगे, मानोरी, तालुका सिन्नर. हे आमचे माझ्या मंडळीनी वरती आंब्या आंब्याच्या झाडावर घरासमोर झाड आहे, त्याच्यावर हे धामीन जाताना बघितली. पण आम्ही शेतकरी असताना आम्हाला त्याची काही जात ओळखू नाही आली. ते म्हणे नाग आहे, नाग आहे. या बेसू आम्ही गावातला स्थानिक भारत गोदडी म्हणून यांना बोलवलं, त्यांनी पण डी डिरिंग नाही केली. त्याच्यानंतर मग आम्हाला
Sachin sir.
Sachin Giri sir Sangamner यांचा नंबर भेटला, मग त्यांना बोलावलं, ते पण त्वरित आले आणि त्यांनी
रेस्क्यू केलं.
रेस्क्यू केला.
हां.
आंबे की
अं, इथे आपण एक किट वापरले आणि असं किट वापरून आपण त्याला सुरक्षित घेतोय ताब्यात आणि ताब्यामध्ये घेतल्यावर त्याच्या नैसर्गिक आदिवासामध्ये सोडून देऊ.
एवढं नाही. काळं दिसतंय खाल म्हणजे ते.
जोपर्यंत सापांना त्याच्या नैसर्गिक आदिवासामध्ये आपण सोडत नाही तोपर्यंत ते काम पूर्ण झालेलं नसतं. त्याच्यामुळे त्याला सुरक्षित आपण घेतोय ताब्यात आणि ताब्यामध्ये घेतल्यावर ते पुन्हा निसर्गामध्ये सोडून देऊ. परंतु सापांची माहिती नसेल तर मात्र साप पकडण्याचा कोणी प्रयत्न करायचा नाही आणि व्हिडिओ बघून तर कोणीच प्रयत्न करायचा नाही.
बरोबर आहे.
बरोबर.
नाही ते शिरत लवकर.
एक मध्ये जात. थांबे, त्यांना नको दिशी टाकू. गेलं मध्ये काय?
आता पाय कसं उडी केली. हा, लय डोकं लावून काम चाललंय रे.
मग काय?
हा?
किसन घुगे मानोरी यांच्या राहत्या घराजवळ आंब्याच्या झाडावरती जो आपल्याला धामण सापडला होता, या धामणला आपण त्याच्या नैसर्गिक आदिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.